आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. या कपड्यांच्या दुकानातून खूप बोलल्याचे आवाज येत आहेत. बघूया आत काय चाललंय. सगळे गप्प बसा. अजिबात आवाज नकोय. कोणत्याही क्षणी आता दुकान उघडेल. कालपासून 3 नंबरचा नेहरू शर्ट परत आल्यापासून अगदी शांत होता. 5 नंबरच्या जोधपुरीने त्याच्या पाठीवर हात फिरवला तेव्हा त्याला समजलं की तो का शांत आहे. 3 नंबरच्या पाठीवर छोटंसं भोक पडलंय. त्याला आता मुंगी मामांकडे रफूच्या सर्जरीसाठी जावे लागणार आहे. कालच जायचा होता पठ्ठ्या, पण त्याच्या मॅचिंगचा दोरा संपला म्हणून मामाने त्याला परत पाठवलं. आता मुंगी मामा म्हणजे आमच्या दुकानामधले शिंपी, एकदम प्रेमळ आहेत. हे ऐकून सगळे शांत झाले तरी 5 नंबरची बानू काही गप्प बसेना. शेवटी माझा आवाज चढलाच आणि तिला म्हणालो, बानू गप्प बस, नाहीतर कापीन तुला. हे ऐकून बानूची चांगलीच फाटली. एकदम शांत झाली. आता तुम्ही म्हणाल, मी आहे तरी कोण कापाकापी करून दमदाटी करणारा? तर सांगतो. मी आहे 2 नंबरचा राजू, म्हणजे राजस्थानी कुर्ता. आणि ह्या सगळ्या बडबड करत आहेत ना, त्या आहेत साड्या. आणि मी कापीन म्हणल्यावर जी शांत बसली ती 5 नंबरची बानू म्हणजे एक बनारसी शालू. कापायच्या नावाने साडी घाबरली. आहे की नाही मज्जा? हे थोडं गमतीशीर वाटेल तुम्हाला, पण खरं आहे. आम्ही सगळेजण या गोदरेजच्या कपाटात आणि या दुकानामध्ये राहतो. पुरुषांचे कपडे ते त्या तिकडे आहेत. अशी बरीच कपाटं पलीकडच्या खोल्यांमध्ये आहेत. आमचं दुकान म्हणजे ही कपड्यांची लायब्ररी आहे. या लायब्ररीमध्ये किमती साड्या, डिझायनर ड्रेसेस, लेहेंगे, पुरुषांचे जयपुरी, शेरवानी, जोधपुरी ड्रेसेस सगळं भाड्याने मिळतं. नको, आम्ही कोणी भाड्याने वगैरे असले शब्द वापरत नाही. हलकेच फार ते. आपण लीजवर कपडे मिळतात असं म्हणूया. आम्ही सगळे चक्क लीजवर जातो. पुण्यातली ही कपड्यांची पहिलीच लायब्ररी असेल. एक एक साडी 40-40 हजाराची आहे, माहितीये का तुम्हाला? म्हणून लोक कार्यक्रमापुरते हे ड्रेस लीजवर घेतात आणि नंतर परत आणून देतात. कारण बऱ्याचदा किमती साड्या घेऊन एक दोनदाच घातल्या जातात. त्यापेक्षा नव्या नव्या साड्या मिरवायला मिळतात बायकांना. तेवढ्यात 7 नंबरच्या काकूबाई लगबगीने पुढे आल्या आणि तोऱ्यात म्हणाल्या की आमच्यातल्या सगळ्याच जणी नाही बरं का 40 हजाराच्या. आमच्यातल्या काही जणी थोड्या हलक्यातल्या पण आहेत. म्हणजे सिल्कच्याच आहेत, पण त्यांना ना जर ना काठ ना स्पेशल पदर. त्यांना तिथे हँगरवर लटकवतात. दिवस रात्र कपाट हललं की बसतात हँगरचे आवाज करत डोलत. कधी कधी जाम डोकं उठवतात, पण काय करणार, आपलेच दात आणि आपलेच ओठ. बऱ्याचदा तर आम्ही खूप जण कोणत्या तरी लग्न कार्यात भेटतो. म्हणजे लीजवर गेलेलो असतो ना की चांगली हवापालट सहल होते. कधी कधी एकटेच गेलो लीजवर तर खूप कंटाळा येतो. तेवढ्यात तिकडून 133 आणि 135 नंबर पदराचा झेंडा फडकवत आल्या आणि सगळे कुर्ते, शेरवानी, जोधपूर ड्रेसेस त्यांना बघायला वळाले. 133 आणि 135 म्हणजे त्या समोरच्या काचेच्या कपाटात राहतात. त्या म्हणजे एकदम हाय क्लास, कडक माल, कोणत्या तरी फेमस डिझायनरच्या आहेत म्हणे त्या.
त्या सगळ्या जणी एकदम मॉड आणि नव्या जमान्याच्या आहेत. मागून बानू सरसरून पुढे येऊन म्हणाली, हो ना, का नसतील मॉड आणि नव्या जमान्याच्या? त्यांच्यातल्या काही जणींना म्हणे ब्लाउजेसच नाहीयेत. काहींच्या ब्लाउजेसला खोल गळे आहेत, डीप नेक you know. मी गप्प करतोय तोपर्यंत 7 नंबर काकूबाई बोलल्या की त्यांच्यातली एक जण तर म्हणे शुद्ध कॉटनची आहे. काय बाई पण कोण लीज करत असेल देव जाणे कॉटनची साडी. आपली 8 नंबर बघ, एकदा चुकून त्या काचेच्या कपाटात गेली होती. त्या साऱ्या जणींनी तिला सळो की पळो करून सोडलं. तिने म्हणे तिसऱ्या काचेच्या मजल्यावरून खाली उडी मारली तेव्हा कुठे सविता मावशीला समजलं की ही साडी चुकून त्या कपाटात गेलीये. मग हिला परत आपल्या कपाटात आणून सोडलं. 8 नंबरला तो दिवस आठवला ना तरी कावरी बावरी होते. हे चाललंय तोवर 135 नंबरनी आज आयुष्यात पहिल्यांदा सर्वांच्या समोर मला उद्देशून पदर फडकावला. मी 5 नंबर बानूला म्हणालो, बघ सांगत होतो ना ती बघते माझ्याकडे, ऐकायला तयार नव्हतीस तू. बानू म्हणाली, 2 नंबर राजू तुला सांगते, तू मला खोलात जायला लावू नकोस आणि त्यांच्या नादी पण लागू नकोस. मागून परत 7 नंबरच्या काकू म्हणाल्या, हो ना, त्यांनी आमच्याकडून शिकावं, आम्ही बघ पोटचे पदर कापून ब्लाऊज शिवलेत. मी मॅटर वाढायच्या आत त्या मॉड आणि नव्या जमान्याच्या 133 आणि 135कडे तूर्तास कानाडोळा केला. बानू जरा चिडूनच म्हणाली की तुझ्या त्यात 133 आणि 135च्या नादात आपला मुख्य मुद्दा बाजूला राहिला. हो, परिस्थिती जरा गंभीरच वाटू लागलेली होती. तर त्याचं झालंय असं, आमच्यातल्या सर्वात वरिष्ठ 1 नंबरची पैठूताई म्हणजे ज्येष्ठ पैठणी गेल्या 10 दिवसांपासून महालात आली नाहीये. आता महाल म्हणजे महाल नाही, पण त्या पडल्या ज्येष्ठ पैठणी, साधारण 30 वर्षाच्या असतील. त्यांचं साडीचं रेशीम म्हणे भाकरीसारखं जाड आहे. त्यांच्या काठापदराच्या जरीमध्ये सोन्या चांदीच्या तारा आहेत. त्यांच्या पदरावर एक भला मोठा पिसारा फुलवून रंग बदलून नाचणारा मोर आहे. पोपट तर आहेतच. त्यांचं लीज आणि डिपॉझिट पण खूप आहे म्हणे. 5 नंबरची बानू आगाऊपणा करत पुढे आली आणि म्हणाली, म्हणजे आम्ही हे सगळं ऐकलंय बरं का, आम्ही नाही एकमेकींचे पदर उलगडून बघत. पण त्यांचा काही थाट वेगळाच असतो. 5 नंबरची बानू पुढे सांगायला लागली, त्या राहतात या कपाटात सर्वात वरच्या कप्प्यात. आधी त्यांची घडी करून मऊ सुती कापडात गुंडाळतात, मग ब्राऊन पेपरमध्ये गुंडाळतात. त्यांच्या कप्प्यात एकदा जाऊन बघा काय काय असतं. बिब्बे असतात, वेलदोडे, लवंग, कापूर असलं काय काय असतं. अशा मसाल्याच्या घमघमाटात राहतात. त्यामुळे साडीला म्हणे कसर लागत नाही. मी म्हणालो, कसर? तर बानू म्हणाली, अरे कसर म्हणजे रेशीम जुनं झालं ना की ते विरायला लागतं, भोकं पाडायला लागतात, फाटतं. मग वेळोवेळी साडीला हवा लावून घडी मोडून ठेवतात. मी म्हणालो, काय साले नखरे तुमचे.
तर ती आज 10 दिवस झाले तरी आली नाहीये. आम्ही साधारणपणे लीजवर गेलो की लग्नकार्य कार्यक्रम झाला की 2-3 दिवसात येतो परत. आल्यावर लगेच ड्रायक्लिनिंगला जातो आणि लगेच कपाटात. आणि मग एकमेकांना कार्यक्रमात झालेले किस्से गमतीजमती सांगत बसतो. असा दिवस असतो एकेकाचा. आणि ग्रुपमध्ये लीजवर गेलो तर काय विचारायलाच नको, गप्पांचा फडच जमतो. आमच्या गप्पा चालू होत्या तेवढ्यात अचानक "ए 5 नंबर, ए 2 नंबर, ए 8 नंबर" अशा हाका ऐकू आल्या. 5 नंबरची बानू उडालीच आणि म्हणाली, "अरे, 1 नंबरची पैठुताई आली वाटतं. हाक मारतीये पण दिसत नाहीये कुठे. लपली आहे की काय?" सगळे डोकावून बघत होते तरी दिसेना. शेवटी सर्वांची गंमत बघून पैठूताईच म्हणाली, "मुलीला घेऊन आलीये." मी म्हणालो, हिला काय वेडबीड लागलंय की काय? मुलीला कुठून घेऊन आली? साडीला कधीपासून मुली व्हायला लागल्या? तर पैठूताई म्हणाली, अरे समोर बघा समोर भिंतीवर मखमली हँगरवर आहे मी. सगळे एकदम भिंतीकडे बघू लागले. समोर बघतात तर काय, वाटते पैठूताईच, पण मेकओव्हर करून आले की काय? ती म्हणाली, आता मी साडी नाही राहिले, ड्रेसमध्ये बदललीये. शिवाय माझ्या राहिलेल्या कापडातून एक छोटा फ्रॉक पण शिवला मुंगी मामांनी. सगळ्या साड्या पदर सावरून आ वासून बघत राहिल्या. ती म्हणाली, सांगते कसं झालं सगळं. त्या दिवशी मला सरळ मुंगी मामांकडे नेलं. आता तुम्हाला म्हणून सांगते, माझं वय होऊ लागलेलं होतं आणि माझ्या पदरावरच्या डावीकडच्या खालच्या मोराची पिसं उडायला लागलेली होती. आता कोपऱ्यात होती म्हणून खपली एक दोनदा, पण जेव्हा माझ्या मोठ्या मोराची मानच धोक्यात आली तेव्हा मुंगी मामांनी मात्र माझा मेकओव्हर करायचं ठरवलं. आणि आले की मी काट टाकून. आता अजून 100 वर्ष तर नक्की जगेन असे म्हणत कमरेवरती एक हात ठेवून भुवई उडवत कंबरपट्ट्याचा गोंडा फिरवत चक्क आशाताईंचं गाणं म्हणू लागली.
एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी.